शेलारांनंतर Parinay Phuke यांनीही मनसैनिकांवर सडकून टीका केली आहे. मनसैनिक हे भामटे आहेत असं विधान Parinay Phuke यांनी केलंय. सर्वसामान्य लोकांवर हल्ले करणं हीच यांची ताकद आहे असं आमदार Parinay Phuke यांनी म्हटलंय आणि मनसैनिकांवर जहरी टीका केली आहे. मनसैनिक हे भामटे आहेत. मराठीच्या मुद्द्याला घेऊन काही ठिकाणी मारामारीच्या घटना घडल्या, त्यावर बोलताना मनसैनिकांवर ही टीका फुके यांनी केली आहे.
बघा, हे मनसे सैनिक आणि हे सगळे जे आहेत हे फार भामटे आहेत आणि कुठेही या लोकांमध्ये साधारण गरीब लोकांना, साधारण लोकांनाच वर हल्ले करण्याची यांची ताकद आहे. आज मुंबईमध्ये इतक्या वर्षापासनं बॉलिवूड काम करत आहे, हिंदी सिनेमामध्ये काम करतात आहे, अनेक फिल्मस्टार इथे काम करतात आहे. शाहरुख खान, सलमान खान, आमिर खान, सैफ अली खान हे लोक 50-50, 60-60 वर्षापासून मुंबईमध्ये राहत आहे. यांना एकालाही हिंदी मराठी बोलता येत नाही. मग यांच्या घरावर जाऊन यांची ताकद आहे का या लोकांची की यांच्यावर घरावर जाऊन यांना मराठीची सक्ती करावं म्हणून? कमजोरांवरती हात उचलणं आणि कमजोरांवर जोर दाखवणं हे नामर्दीचं मर्दानगीचं काम आहे. मर्दान जर खरं असले तर या फिल्म ॲक्टरच्या घरी जाऊन त्यांना धमकून दाखवा, त्यांना मराठी सक्ती करून दाखवा.